शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपण एक वेगळ्या प्रकारचा ऊस पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपल्या शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ऊसाच्या व्हरायटी असतात, मात्र कावीळ या आजारावर जालीम असा उपयोगी असणारा उपाय असणारा हा ऊस आहे की जो याची उत्पत्ती मॉरिशस या ठिकाणी झालेली आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील जगन्नाथ शंकर शेठ यांनी मुंबईचे शिल्पकार ज्यांना म्हटलं जातं किंवा नाना शंकर शेठ ज्यांना म्हणलं जातं, त्यांनी साधारणतः अठराशे तीसच्या दरम्यान मॉरिशसमधून ऊस आणला होता, काळा ऊस. आता वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत आपल्याकडं. दोनशे पासष्ट आहे, दहा हजार एक आहे, शहाऐंशी शून्य बत्तीस आहे, त्यानंतर रसासाठीचा दुसरा एक ऊस आहे. मात्र हा जो काळा ऊस आपल्याला या चित्रामध्ये दिसतोय बघा, तर हे ऊसाचं वाण नाना शंकर शेठ यांनी आणलं होतं आणि ते महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यामध्ये त्याची लागवड केली जाते. वाशिम जिल्ह्यामध्ये खास करून पुस नदी आणि काटेपूर्णा नदी यांचा जो ज्या ठिकाणी संगम होतो त्या ठिकाणी काटा नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये खास करून या ऊसाची लागवड सुरुवातीला झाली असं बोललं जातं. वाशिम जिल्ह्याच्या परिसरामध्ये सुद्धा बरेच शेतकरी हा ऊस करतात. आता या ऊसाचं वैशिष्ट्य म्हणजे काविळीसाठी जो उपयोग होतोच होतो, मात्र पोटविकार जे आहेत, पोटाचे विविध आजार, दाताचे रोग म्हणजेच दंतरोग यासाठीही याचा उपयोग होतो, त्याच्या रसाचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे या ऊसाचा बाकीच्या ऊसासारखाच मात्र बाकीच्या ऊसापेक्षाही जास्त पचनक्रियेसाठी या ऊसाच्या रसाचा उपयोग होतो बघा. आणि मग या ऊसामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं गूळ तयार करण्यासाठी सुद्धा याचा खास करून उपयोग होतो, कारण आयुर्वेदामध्ये या ऊसाची नोंद आपणाला पाहायला मिळते.
या ऊसाचा रस प्यायल्यामुळं उष्णता कमी होते, रक्त पातळ होतं असं शास्त्रज्ञ सांगतात. शरीरातील कॅल्शियम वाढतं आणि कावीळ किंवा तत्सम आजारावर अतिशय गुणकारी असा हा ऊस आहे. ऊसाच्या रसापासून गूळ कमी प्रमाणात तयार होतो, मात्र त्या गुळाला प्रचंड मागणी आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या परिसरातील तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल किंवा कर्नाटक असेल, अशा ठिकाणी या ऊसाची लागवड केली जाते. कारखान्याला जात नाही, मात्र इतर आयुर्वेदिक उपयोगासाठी या ऊसाची ऊसाला फार मागणी आहे. आमच्या शेतामध्येही आपण लावलेले आहेत, लोकांची मागणी आहे, पण आपण संख्येनं कमी लावलेले आहेत. पुढील वर्षापासून आपण ते लोकांना देऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, आपणास निश्चितपणे हा व्हिडिओ नवा, वेगळा, अतिशय चांगला असा व्हिडिओ आपणाला पाहायला मिळाला असेल, ऐकायला मिळाला असेल. व्हिडिओ पाहिल्यानंतर आपणाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या ठिकाणी बघा, याची या ठिकाणचा ऊस तोडलेला आहे, तर ही पानं पाहू शकता, रुंद पानं असतात. कांडी लांबीला कमी असते पण जाडीला जास्त असते एक. आणि याची जी पानं आहेत ही बघा, साधारण अशी फिकट पिवळी आहेत, मात्र रुंद पानं आहेत. आपण जर असं बोट ठेवलं, हात ठेवला तर चार बोट बसतात. यावर कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत याला दिलेलं नाही. आपण निश्चितपणे पाहू शकता, हा उंच वाढलेला ऊस आहे. याची पानं आपण इथं पाहू शकता बघा, आता जुळत आलेला आहे, म्हणजे त्याचं वय झालेलं आहे साधारणपणे अकरा बारा महिने झालेत या ऊसाला. आणि ही पानं पाहू शकता, या ठिकाणचंच लहान ऊस पाहू शकता आणि हाच ऊस बघा मोठा जाड ऊस आहे या ठिकाणी आपणाला ॲरोमध्ये दिसत आहे. आमचे शाळा एके शाळा या चॅनलवरचे असेच नवनवीन व्हिडिओ की जे आधी केले मग सांगितले, आपले सगळे व्हिडिओ हे आपण स्वतः प्रयोग केलेले, स्वतः अनुभव घेतलेले असे सर्व प्रकारचे व्हिडिओ आहेत. त्याचप्रमाणे शाळा एके शाळा या चॅनलवर आपले शिक्षणविषयक, शिष्यवृत्तीविषयक, M P S C, U P S C विद्यार्थ्यांसाठीचे उपयोगी, लहान मुलांसाठीही खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार असे विविध प्रकारचे व्हिडिओ आपणाला निश्चितपणे पाहायला आवडतील. आपण जरूर पाहावेत. शेती संबंधी दोन प्लेलिस्ट आहेत. चला शेती करूया हा एक ही एक प्लेलिस्ट आहे. आपण आता पुढील व्हिडिओ रसाचा रसवंती ग्रहामधील पुंड्या ऊस नावाचा व्हिडिओ आपल्यासमोर थोड्याच दिवसात येईल, तोही आपण पाहावा. असेच वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपीचेही काही आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, तेही पाहू शकता. काही शॉर्ट्स आहेत, तेही पहा. आपणाला निश्चितपणे आवडतील. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा, इतर शेतकऱ्यांना पाठवा. आपल्या काही शंका असतील, अडचणी असतील, आपण जरूर स्क्रोलिंगमध्ये बघा, खाली आपल्या या ठिकाणी नंबर आहे स्क्रोलिंगमध्ये, त्या नंबरवर आपण फोन करू शकता. आपल्या योग्य कमेंट त्यांचंही स्वागत होईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.